राज्य सरकारने महिला तसेच वृद्धांना तिकिटांच्या दरामध्ये सवलत दिल्याने बसेसमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. त्यातच हिंगोली जिल्ह्यात अपुऱ्या बस फेऱ्यांमुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहे. त्यामुळे तात्काळ महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने बस फेऱ्या वाढवण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी केली आहे. तर हिंगोली आगारामध्ये फक्त 63 गाड्या असून त्यापैकी काही बंद अवस्थेत पडलेल्या असून काही बस लांब पल्ल्याला जात आहेत, तर काही बस ह्या मानव विकासच्या फेऱ्या मारत असल्याने त्यामुळे लोकल बस फेऱ्या कमी होत आहेत. अनेक वेळा हिंगोली आगारासाठी जादा बसेसची मागणी करूनही त्या मिळत नसल्याने स्पष्टीकरण आगार प्रमुख थोरबोले यांनी व्यक्त केले आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. हिंगोली जिल्ह्यामध्ये बस डेपोमध्ये बऱ्याचशा बसेसचं प्रमाण कमी असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांना ये जा करण्यासाठी खूप सारी अडचण होते. आगार व्यवस्थापनामध्ये बस स्टँडला गेल्यानंतर मी बघितलं तर तेथील बऱ्याचशा ज्या काही जे प्रवासी जाणार आहेत त्या प्रवाशांच्या एसटीच्या जे काही संख्या कमी असल्यामुळं, बसची संख्या कमी असल्यामुळं प्रवासी एका एका बसमध्ये जास्तीत जास्त 100 ते 150 प्रवासी प्रवास करतात. त्यामुळं त्या प्रवाशाच्या प्रवास करण्यामुळं त्या प्रवाशांचा तर जीवाला धोका आहेच, तर त्याचनंतर वाहक असेल, चालक असेल यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. हिंगोली जिल्ह्याची परिस्थिती बघायला गेली तर अतिशय ग्रामीण भागामधला हा जिल्हा आहे, पण इथली बसची संख्या ही अतिशय कमी आहे. त्यामुळं प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. बसच्या फेऱ्या कमी असल्यामुळे प्रवाशांना जो काही दैनंदिन गावावरून जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे, त्या ठिकाणी त्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत आहेत. त्या दूर करण्यासाठी माझी माननीय व्यवस्थापक साहेब, राज्य परिवहन महामंडळ यांना विनंती आहे की हिंगोली जिल्ह्यातील आगार प्रमुख आगाराला जास्तीत जास्त बसेस कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येतील, तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये बसच्या फेऱ्या कशा वाढवता येईल यासाठी प्रयत्न करावे. या अनुषंगाने आम्ही राज्य परिवहन महामंडळाकडे राष्ट्रवादीच्या माध्यमातून विनंती करत आहोत.
सद्यस्थितीला आपल्या हिंगोली आगारामध्ये एकूण 63 बसेस उपलब्ध आहेत. त्यातले जर बायफर्केशन करायचं म्हणलं तर 7 गाड्या ह्या शिवशाही आहेत, 2 सीटर स्लीपर आहेत आणि बाकी इतर साधे वाहने आहेत. मानव विकास 21 गाड्या आहेत. तर आता सद्यस्थितीला आपल्या 63पैकी 2-3 गाड्या कायम म्हणजे RTO passing व इतर कामाकरता विभागीय वर्षाला असतात. तर आपल्याकडे साधारणतः 58-59 गाड्या दररोज वाहतुकीसाठी उपलब्ध असतात. दररोज आपल्या साधारणतः 370 फेऱ्या आगारामार्फत चालवल्या जातात. आता सध्या जर आपण बोलायचं म्हणलं तर मानव विकास 21 हे पूर्ण शाळेच्या मुलीसाठी पूर्ण गाड्या वापरता येतात. तसेच लांब पल्ला 12-13 वाहने ही लांब पल्ल्यासाठी वापरतात. मध्यम लांब लांब पल्ल्यासाठी 4-5, 5-6 वाहने लागतात. तसेच नाईट आउट ग्रामीणसाठी पण 10 साधी वाहने लागतात. अशा रीतीनं आपण म्हणजे सध्या लोकांच्या मागणीनुसार सध्या आपण जवळजवळ 80-90% लोकांच्या वेळेत फेऱ्या बसून आपण त्यांची म्हणजे गैरसोय टाळलेली प्रवाशांची. परंतु आणखीनही काही 4-5 गावांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या अजून प्रलंबित आहेत, आपण विभागीय कार्यालयावर पाठवलेल्या आहेत मंजुरीकरता आणि त्याची मंजुरी आल्यानंतर तसेच आपल्याला एक जर आणखीन 2-4 गाड्या जर उपलब्ध झाल्या तर आपण हिंगोली जिल्ह्यामधील वाहतुकीचा पूर्णपणे प्रश्न सोडू शकतो.